जळगाव जिल्ह्यातील पाचोरा येथे घडलेल्या पुष्पक एक्सप्रेस अपघात प्रकरणामध्ये आता जवळपास अकरा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर येते आणि या दरम्यान मंत्री गिरीश महाजन यांनी देखील या ठिकाणी घटनास्थळी दुर्घटनाग्रस्त लोकांना वाचवण्यासाठीचा प्रयत्न करताना त्यांनी धाव घेतल्याचं दिसतंय. आपण बघू शकतो या दृश्यांमध्ये गिरीश महाजन जे आहेत, मंत्री गिरीश महाजन या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि त्याचप्रमाणे प्रशासकीय यंत्रणा देखील या ठिकाणी जे जखमी रुग्ण आहेत, मृत मृतांची डेड बॉडी आहे त्यांना देखील हलवण्यासाठी प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळतंय. अँब्युलन्स या ठिकाणी आलेले आहेत. जखमींना प्राथमिक आरोग्य केंद्र पाचोरा येथे हलवण्यात येत असल्याची माहिती समोर येते. परंतु अत्यंत भीषण असा हा अपघात सगळा घडलेला आहे आणि या ठिकाणी मंत्री गिरीश महाजन दाखल झाले. पुष्पक एक्सप्रेसमध्ये चेन पुलिंग केल्यानंतर गाडी रुळावरती थांबली परधाडे येथे आणि चाकातनं ज्यावेळेस चिंग्या उडाल्या त्यानंतर या ठिकाणी अफवा पसरवण्यात आली की गाडीमध्ये आग लागली. अशातच काही प्रवासी गाडीच्या खाली उतरले आणि तिकडनं येत असलेल्या कर्नाटक एक्सप्रेसने या प्रवाशांना उडवल्याची प्राथमिक माहिती समोर येते आणि यात जवळपास अकरा जणांची दुर्दैवी मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. परंतु तुर्तास तरी या ठिकाणी बचाव कार्य सुरू आहे. अभिजित पाटील, Awaj Marathi, जळगाव.